नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची थर्ड लँग्वेज, तृतीय भाषा हा पेपर आपण संकलित मूल्यमापन 2चा पॅटचा पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. हा पेपर आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे चालू शैक्षणिक वर्षासाठी. यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.
इयत्ता आठवी इंग्रजी तृतीय भाषा संकलित मूल्यमापन 2 प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण 60 गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यात 10 गुण तोंडी कामासाठी आणि 50 गुण लेखी कामासाठी आहेत. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या वाचा आणि मग पेपर सोडवा. ओरल सेक्शनसाठी विचारलेला क्वेश्चन 1 6 गुणांसाठी. आपल्या टेक्स्टबुक्समधला एखादा पॅसेज वाचायचा आहे आणि त्यावर आधारित 6 वाक्य सांगायचे आहेत. त्यानंतर दिलेल्या विषयावर आधारित स्पीच द्यायचे 4 गुणांसाठी. हे झाले ओरलचे 10 गुण. त्यानंतर रायटिंग सेक्शनसाठी क्वेश्चन नंबर 3 बघा, 50 गुणांसाठी हे प्रश्न आहेत. 8 गुणांसाठी हा प्रश्न आहे तिसरा, बघा तो या पद्धतीने सॉल्व्ह करायचा आहे.
क्वेश्चन नंबर 4, पॅसेज दिलेला आहे, त्याचं वाचन करून दिलेल्या ॲक्टिव्हिटीज पूर्ण करायच्या आहेत. क्वेश्चन नंबर 5, कविता दिलेली आहे, तिचं वाचन करायचं आहे. ट्रूथ नावाची कविता आहे बघा आपल्या पाठ्यपुस्तकातली. त्यानंतर त्यावर आधारित कृती सोडवायच्या आहेत. बी भागामध्ये कंप्लीट the following table 3 गुणांसाठी कवितेवर आधारित उत्तरं लिहायची. टायटल, कवीचं नाव, सेंटर आयडिया. त्यानंतर क्वेश्चन नंबर 6 या पद्धतीने सॉल्व करा.
त्यानंतर क्वेश्चन नंबर 7 पॅसेज दिलेला आहे आणि त्यावर आधारित डायग्राम आपल्याला कंप्लीट करायची. Question number 9 information transfer यावर आधारित हा प्रश्न या पद्धतीने पूर्ण करायचा आहे. क्वेश्चन नंबर 10 ट्रान्सलेशनसाठी काही वाक्य दिलेले आहेत, त्यांचं मराठीत मिनिंग लिहायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची इंग्रजी विषयाची संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.